नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 डिसेंबर, वार आहे mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत या वर्षातील शेवटची margshirshpornima. लवकरच 2023 संपणार आहे आणि 2024 जे आहे ते नवीन इंग्रजी वर्ष हे चालू होणार आहे. तर या पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो मंगळवारी सकाळी 5:46 सुरू होणार आहे आणि 27 डिसेंबरला म्हणजेच बुधवारी सकाळी 6:02 असणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या मार्गशीर्ष पौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योगायोग हा जुळून आलेला आहे. पौर्णिमेच्या दिवशी दान, स्नान आणि तपस्या या गोष्टींना विशेष महत्त्वसुद्धा दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीतलावरती येत असते आणि ती तिची सेवा आणि उपासना करणाऱ्यांना धन धान्य समृद्धी प्रदान करत असते. त्याचबरोबर बघा, या दिवशी dattajaynti सुद्धा आहे, तर आपल्याला दत्त महाराजांची आणि स्वामी समर्थांची सुद्धा सेवा करायची आहे आणि या दिवशी काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती फक्त एक दिवसामध्ये पूर्ण होईल. याचबरोबर 100 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही पौर्णिमा आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा पवित्र गंगेवरती स्नान करायला महत्त्व हे दिलं जातं. अतिशय दुर्मिळ योग तयार झालेला आहे, म्हणून या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही आवर्जून पवित्र गंगेवरती स्नान जाऊन नक्की करा. पण ज्यांना शक्य नाही तर मग त्यांनी काय करायचं, त्यासाठी मी हा उपाय सांगणार आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी गंगेवरती जाऊन स्नान करायचं आहे, हा उपाय तुम्हाला करायची गरज नाही. ज्यांना शक्य होणार नाही गंगेवरती जाऊन स्नान करणं त्यांनी हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उद्या ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल. उठल्यानंतर ना आपल्याला आपण आंघोळीला जातो, तर आंघोळीला जाताना आपल्याला एक बादली भरून आपल्यासाठी पाणी काढायचं आहे आंघोळीचं, आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल हे टाकायचं आहे.
आता तुम्ही गंगेवरती स्नान करू शकत नाही, परंतु एक चमचाभर गंगाजल हे जर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकलं तर पवित्र गंगेवरती स्नान केलं तुम्हाला इतकं पुण्य प्राप्त होईल. यामुळे आपल्याला आवर्जून गंगाजल हे टाकायचं आहे. गंगाजल हे तुम्ही गंगेवरून आणलं तरीही चालेल किंवा एखाद्या जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथे सुद्धा गंगाजलची बॉटल अगदी 20 ते 25 रुपयापर्यंत भेटून जाते, तुम्ही तिथून आणली तरीही चालेल. यानंतर ना आपल्याला एक चमचाभर गोमूत्र टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळदसुद्धा टाकायची आहे. चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असेल तर धनप्राप्तीचे योग हे आपल्याला जुळून येतात. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. यामुळे आपल्याला चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. त्याचबरोबर dattajaynti आहे आणि दत्त महाराजांसुद्धा पिवळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत. यामुळे आपल्याला चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकल्यामुळे पितृदोष, शनी, राहू, केतू यांचा प्रभाव जो आहे तो कमी होतो आणि पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपल्या कुंडलीमधील काही दोष असतील तर ते दूर होतात. यासाठी आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. नकारात्मकता बाधा दूर करण्यासाठी आपल्याला चिमूटभर जे मीठ असतं ते सुद्धा टाकायचं आहे. मिठाचा वापर हा जास्त करायचा नाही, अगदी चिमूटभर मीठ तुम्हाला टाकायचं आहे आणि या सगळ्या वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. शक्य झालं तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचे पानं किंवा तुळशीच्या मंजुळासुद्धा टाकू शकतात. ज्यांच्याकडे असेल त्यांनी आवर्जून टाका आणि तुम्हाला या पाण्याने आंघोळ करायची आहे. आता सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे एखादी वस्तू नाही आहे तर मग तुम्ही ती स्किप करू शकतात आणि जेवढ्या वस्तू आहे तेवढ्या वस्तू तुम्ही टाकून आंघोळ करू शकतात. परंतु तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गंगाजल किंवा गोमूत्र हे तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये असायलाच हवं. बाकी ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्यातली एखादी नसेल तरी चालेल, परंतु गंगाजल आणि गोमूत्र या दोनपैकी एक वस्तू ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये असायलाच हवी. आंघोळ करत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना सर्वप्रथम डोक्यावरती पाणी ओतायचं नाही, गुडघ्यांवरती पाणी ओतायचं नाही. सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्या, डाव्या खांद्यावरती पाणी घ्या आणि यानंतर तुम्ही डोक्यावर पाणी ओतून ही आंघोळ जी आहे ती तुम्हाला करायची आहे. आपलं शरीर हे आपल्याला शुद्धीकरण करायचं आहे. जेव्हा एखादी विशेष तिथी असते आणि आपण जेव्हा एखादी विशेष पूजा करत असतो अशावेळी आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्यामध्ये नकारात्मकता असेल, काही दोष असतील तर अशावेळी आपण जी पूजा करतो तर ती पूजाचं फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही. यामुळे कोणतीही पूजा करत असताना बघा आपण स्नान करतो किंवा हातपायसुद्धा धुतो, तर यासाठी की आपण जी पूजा करतो तर त्या पूजा जी आहे ती चांगल्या रीते पार पडावी, पवित्रपणे पार पडावी, त्याचं फळ आपल्याला मिळावं म्हणून या गोष्टी केल्या जातात.
या अंघोळीमुळे तुम्ही तुमच्याकडून काही चुका झालेल्या असतील, तुम्ही कळत नकळत काही पाप केलेले असेल, कोणाला अपशब्द बोललेले असतील, यामुळे तुम्हाला काही दोष लागले असतील तर ते सुद्धा दूर होतात, पापातून आपली मुक्तता होते. यामुळे तुम्हाला ही अंघोळ जी आहे ती आवर्जून करायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दोनपैकी जी गोष्ट शक्य होईल ती तुम्हाला करायची आहे. एक तर पवित्र गंगेवरती स्नान करा किंवा तुम्ही घरी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही अंघोळ करू शकतात. अशी अंघोळ केली तर पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकंच पुण्य तुम्हाला मिळत असतं. स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, घरातल्या मुलांना सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने अंघोळ ही घालायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.